प्रतिबिंब जनमानसांचे.
सथ्था कॉलनीत भव्य वृक्षारोपण, नवनिर्वाचित नगरसेवकांचा सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या हस्ते दणदणीत सत्कार. पर्यावरण संवर्धनाचा ठोस संदेश देत Ahilyanagar शहरामधील सथ्था कॉलनी येथे भव्य वृक्षारोपण सोहळा आज रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक तेरा व चौदा मधील नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक व नगरसेविकांचा सिने अभिनेता सयाजी शिंदे तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक गणेश भोसले, नगरसेवक अविनाश घुले, नगरसेवक सुरेश भाऊ बनसोडे, नगरसेवक प्रकाश भागानगरे तसेच नगरसेविका अनिता शेटिया, सुजाता पडोळे, सुनीता फुलसौंदर, मीना चोपडा यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सिने अभिनेता सयाजी शिंदे यांनी वृक्षारोपण करत पर्यावरण वाचवणे ही आजची सर्वात मोठी जबाबदारी असून प्रत्येक नागरिकाने किमान एक झाड लावून त्याचे संगोपन करावे असा ठाम संदेश दिला. विकासासोबत पर्यावरणाचा समतोल राखणे अत्यंत गरजेचे असल्याचे त्यांनी यावेळी अधोरेखित केले. नवनिर्वाचित नगरसेवकांनी विकासासोबत पर्यावरण रक्षणालाही प्राधान्य देणार असल्याचा निर्धार व्यक्त केला.
अभिमान आणि आनंद आहे की तुम्ही सगळे निवडून आलात आणि तुम्ही चांगलं काम कराल. सिनेमामध्ये मी जनरली काम करतो तेव्हा स्त्री स्त्री राखीव जागा आली की तिचा नवराच जवळजवळ नगरसेवक असतो किंवा नवराच सरपंच असतो. म्हणजे मी कुंकू झालं वैरीत काम केलं तर तेव्हा ते बायकोकडे काम जातो, म्हणतो माझ्याकडे ये, मी सांगतो सगळ्या स्कीमा काय आहेत तुला. मी नुसता पती नाही तिचा, मी छत्रपती आहे. <laughs> तर राजकारणावरती बोलण्यापेक्षा मला पटपट महत्त्वाच्या गोष्टी बोलायच्या. मला खूप आवडलं तुमचं की आम्ही सगळे सकाळी बसतो. रात्री बसणाऱ्यापेक्षा सकाळी बसणारी माणसं खूप चांगली असतात. आणि नगरला आल्यानंतर मला एवढी अचिव्हमेंट करायची वाटली की आदित्य आणि अगरवाल यांच्याबरोबर बोलताना इतकं भारी वाटलं क्रीडायचं काम. तर जो खंडोबाचा डोंगर आहे ना, मी काल सहज म्हटलं की मला कुठेतरी चालायचं आहे, पण माणसं नसतील अशा ठिकाणी चाला म्हणजे मला चालता येईल. म्हणून आम्ही त्या खंडोबाच्या डोंगरावर गेलो तर तिथं फक्त वडाची झाडं लावलीत कोरोना काळापासून, नुसती वडच वड आहेत. तर आपण काय नुसती चटणी खातो का जेवणात? तसं पक्ष पशुपक्ष्यांना पण काहीतरी वेगळं वेगळं लागत असेल ना. तर तिथं ना खूप जागा आहे, करण्यासारखं काम आहे. शंभर प्रकारच्या प्रजाती तुम्ही तिकडं लावू शकता. आणि मला आता जायचं आहे ते छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराई असं नामकरण केलंय. महाराष्ट्रात आपण पस्तीस डोंगर असे चेंज केलेत. आपण सगळीकडे त्याचा डंका पिटत नाही.
शेवटी आपण पाहतो की मनात प्रत्येकाचे असतं, पण बोलायला काय होतं, लोक पुढे येत नाही. पण तो दुसरा म्हणजे कुठला विषय नसून तो हिंदुत्वाचा विषय. आणि मनात प्रत्येकाच्या असतं, जो हिंदू असेल त्या प्रत्येकाच्या मनात असतं, पण थोडं बोलायला काय होतं, लोक काही काही लोक बोलत नाहीत, मनात प्रत्येकाचं असतं. जसं छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाला वाटतं पण पाहिजे, पण त्याला कुठं वाटतं की ते शेजारच्या घरात पाहिजे, असं असं आहे ते. पण हरकत नाही, असो. ते आता काम करत असतो, बरेच लोक काम करतात त्याच्यावरती, पण ते काय सगळेजण पुढे येऊन करत नाहीत. काही लोक आम्हाला म्हणतात तुम्ही पुढं जा, आता आम्ही चाललोय, तुम्ही फक्त मागं राहा एवढीच विनंती करतो, नाही तर आम्ही चालायचं पुढं. ते काय, आणि ते कोणासाठी नाहीये. हं?
पण सगळ्यांनी त्या विचाराच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. ते काय आपल्याला हिंदुत्व करायचं म्हणजे हिंदुत्वाचं काम करायचं म्हणजे काय रोजच काहीतरी कुठं नाही करायचं असाच भाग नाही, पण जिथं जिथं कुठेतरी आपल्या लोकांवरती अन्याय होत असेल, पूर्वीच्या काळात आम्ही सातत्याने पाहायचो की कुठंतरी हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये काम करत असताना एखादा व्यक्ती आपला जर कुणी चालला असेल तर तुम्हाला एखादा छोटा एखादा गाडी जरी दाढीवाला टोपीवाला आडवा आला, जर नुसती गाडी जरी लागली नाही एकमेकाला तरी तुम्हाला सांगतो रावशेठचे लोक आपल्या अंगावरती, दीपक शेठ ते लोक आपल्या अंगावर यायचे. पण आता तुम्हाला सांगतो की आता ते लोक तुम्हाला सांगतो अजिबात कुठं आपल्या नादी लागत नाही. कुठंतरी आपल्या व्यापारी असेल आपल्या दुकानाच्या बाहेर कुठंतरी येऊन गाडी लावणार, आपण सांगितलं एका दिवस आपण कधी कधी आपण विचार करतो प्रेमाने की लावू द्या बाजूला, आणि लावल्यानंतर ती हळूहळू ती गाडी आपल्या दारात येते आणि नंतर आपल्या त्याचा त्रास वाढतो. असे अनेक वेगवेगळी उदाहरणं या शहरात नाही, या जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, तर देशात चालू आहे. आणि आता परदेशाच्या बाहेर जरी आपण गेलो म्हणजे युरोपियन कंट्रीजमध्ये गेलो तरी तिथं कुणी हिंदू नव्हता, पण तुम्हाला सांगतो की तिथं वेगळ्याच धर्माचे लोक होते, पण तुम्हाला सांगतो त्या लोकांचं धर्मांतर आज मोठ्या प्रमाणात झालेलं पाहायला मिळते. आणि तिथं जर तुम्ही गेले तर आपल्याकडे तरी आता अजून रस्त्यावर कुणी येत नाही म्हणजे नमाज पडायला, पण युरोपियन कंट्रीजमध्ये गेले तर आज इतकी भयानक आणि विद्रूप परिस्थिती आहे की तिथं त्यांची संख्याच बाकीची उरली नाही, फक्त आणि फक्त ह्याच लोकांची संख्या उरली. आणि रस्त्यावर सुद्धा तुम्हाला सांगतो तर लोक नमाज पडायला झालेले आहेत. म्हणजे ज्या युरोपमध्ये आपण त्याचं जगामध्ये वेगळं त्याचं नाव लौकिक होतं त्या युरोपियन कंट्री सुद्धा एवढी अडचण झाली आहे. म्हणून म्हणजे सगळ्याच युरोपियन कंट्रीजमध्ये सगळीकडे तीच परिस्थिती. मग उद्या भविष्यामध्ये आपल्या Ahilyanagar मध्ये असेल, आपल्या महाराष्ट्रात असेल, आपल्या देशात असेल, या सगळ्या परिस्थिती होऊ नये याच्याकरता देखील विकास आपल्याला करायचा आहे. निवडणूक म्हणजे विकासाकरता असती निवडणूक, पण याच्याबरोबर कुठेतरी धर्माचा विषय हा देखील अत्यंत महत्वाचा असतो.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.